निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. आज 15 जून पासून सर्वत्र शाळा सुरू झाल्या आहेत. शिक्षक विद्यार्थ्यांसह पालकांची देखील लगबग सुरू आहे. माळशिरस तालुक्यातील सदाशिवनगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेत शाळेचा पहिला दिवस साजरा करण्यात आला. शाळेचा पहिलाच दिवस असल्यामुळे पालक मुलांना शाळेत सोडवायला आले होते. यावेळी सर्व विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प व चॉकलेट देऊन स्वागत करण्यात आले. इयत्ता पहिलीतील सर्व नवीन विद्यार्थ्यांची बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. ही बैलगाडी फुगे आणि नारळाच्या पालव्यांनी सजवण्यात आली होती. तसेच बैलांना देखील गुलाल आणि त्यांच्या शिंगांना गोंडे लावून सजवण्यात आले होते. काही मुले रडत होती तर काही मुले आनंदी होती, तर काही मुलांची दंगामस्ती चालू होती. खऱ्या अर्थाने शाळा सुरू झाल्यासारखी वाटत होते. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊ म्हणून जिलेबीचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचेही वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्सुकता, आनंद असे अनेक भाव पाहायला मिळत होते. तसेच नवीन शाळा, नवीन गणवेश, नवीन वह्या पुस्तके, नवीन मित्र आणि नवीन शिक्षक यामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकतेबरोबरच आनंद देखील पाहायला मिळत होता. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मदन सुळे, सरपंच वीरकुमार दोशी, माजी सरपंच तानाजी पालवे, ग्रामपंचायत सदस्य विष्णू भोंगळे सर, ग्रामपंचायत सदस्य दादा पालवे, शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा सौ पूनम मोवाळ, भुजबळ सर, योगेश दाभाडे, आप्पा शिंदे, विलासाबा फडतरे, मुख्याध्यापक हमीद मुलानी, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, सर्व शिक्षक व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. शाळा सुरू झाल्याचा आनंद मुलांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता.